सर्वपक्षीय विरोधकांच्या मोर्चासाठी मुंबईच्या आझाद मैदान पोलिसांना पत्र दिलं जाणार आहे. बाळा नांदगावकर यांच्याकडून मोर्चा आणि जाहीर सभेबाबत परवानगीसाठी पत्र. निवडणूक आयोगाच्या अनागोंदी कारभाराविरोधात 1 नोव्हेंबरला मोर्चा निघणार आहे. मोर्चाला होणारी गर्दी पाहता गिरगाव चौपाटी आणि फॅशन स्ट्रीट असे दोन पर्याय आहेत. पर्यायांबाबत चर्चा करण्यासाठी आज मुंबई पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये बैठक आयोजित करण्यात आली. अधिकचे तपशील देत आहेत आपले प्रतिनिधी श्रेयस सावंत. श्रेयस,
विक्रम, आपण म्हणतोय की 1 तारखेच्या मोर्चाबद्दल आता अगदी सगळे पक्ष जे आहेत, विरोधी पक्ष, ते सज्ज झालेले दिसत आहेत. एकंदर पाहिलं गेलं तर हा मोर्चा एकंदर फॅशन स्ट्रीट म्हणून काढावा की गिरगाव चौपाटीवरून काढावा हा सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहतोय. balanadgaonkaraंची चर्चा अशी झाली आहे की balanadgaonkaraंनी एक पत्र हे आझाद मैदानात दिलेलं आहे आणि त्या पत्रानुसार खऱ्या अर्थानं त्या पत्रामध्ये जे म्हटलं गेलं की त्यांनी परवानगी मागितली आहे. आता ही सगळी नेते मंडळी जे आहेत ते सीपी ऑफिसला गेले आहेत सीपीला भेटण्यासाठी आणि पुढचा निर्णय काय होईल, कुठून मोर्चाची परवानगी मिळेल, कुठे सभेची परवानगी मिळेल, त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद श्रेयस या सगळ्या माहितीसाठी.